भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा सातारा जिल्हा यांच्या वतीने खंडाळा तालुका पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा कार्यक्रम खंडाळा शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाला. खंडाळा तालुक्यातून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सहसचिव, सरचिटणीस पदे दिली. श्री विश्वनाथ नारायण कांबळे तालुका अध्यक्ष आणि श्री तेजस किरण जमदाडे यांच्या हस्ते निवडी करण्यात आल्या. यावेळी सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. खंडाळा तालुक्यातील एम I D C आणि इतर ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा खंडाळा यांची खंडाळा शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. यावेळी अतुल पवार, उपाध्यक्ष देवेंद्र माने, सहसचिव अर्जुन भोसले, सचिव अमर राऊत, सरचिटणीस प्रवीण ठमाळ, उपाध्यक्ष सागर भोसले, सदस्य अर्जुन दुधाळ, सदस्य मयूर कुडपणे, सदस्य विशाल भोसले, उपाध्यक्ष सूर्यकांत धापते, सदस्य वैभव खंडागळे, उपाध्यक्ष या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आल्या. यावेळी निवड करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीराम. आज अ, खंडाळा तालुक्याच्या कामगार मोर्चाच्या पदाधिकारी निवडीबद्दल कार्यक्रम घेतला असून खंडाळ्यामध्ये अ, बरेच दिवस हा विषय पेंडिंग होता आपल्या भारतीय कामगार मोर्चाचा. तो आज अ, पदे निवडी निवडणीचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर अ, आज तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सरचिटणीस या अ, नियुक्त्या आज अ, करण्यात आल्या आहेत. आमच्या अ, वरिष्ठ नेत्यांच्या अ, तालुका उपाध्यक्ष, सरचिटणीस, सहसचिव, सचिव, सदस्य या लोकांची अ, निवडणी निवड निवडी करण्यात आल्या आहेत.
आज अ, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा खंडाळा तालुका याच्या बॉडीचा विस्तार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजिला होता. तर आमचे तालुका अध्यक्ष विश्वनाथजी कांबळे यांनी हा कार्यक्रम चांगल्या प्र प्रकारे संपन्न केला. आज आमचे जिल्हाध्यक्ष त्यांची तब्येत अ, बरी नसल्यामुळे ते अनुप अनुपस्थित राहिले, म्हणून हा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आला आणि छान प्रकारे कार्यक्रम झाला. आणि इथून पुढे काही प्रॉब्लेम असू द्या, कधीही फोन करा, आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
जय श्रीराम. आज माझी तालुका अध्य उपाध्यक्ष म्हणून खंडाळा तालुका उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. यापुढे कामगार मोर्चे संघटनेचं मी मनापासून चांगलं काम करेन.
जय श्रीराम. सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपले पक्षश्रेष्ठींच्या वतीने सर्वांच्या आज पक्षविस्ताराकरता अनेक अ, सदस्यांची, पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड झाली. तालुक्याचे अध्यक्ष विश्वनाथजी कांबळे, कुलदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही विस्ताराची मीटिंग या ठिकाणी झाली आहे आणि पदाधिकाऱ्यांना वेगवेगळी पदं या ठिकाणी जाहीर झाली आहेत. माननीय तेजस दादा जमदाडे यांचे देखील आम्ही आभार मानतो आणि अ, कामगार मोर्चासाठी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू हे या ठिकाणी आपणा सगळ्यांना ग्वाही देतो. माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.